लक्ष्मी आणि विष्णू मिल युनिट बंद पडल्यानंतर कामगारांच्या तसेच सरकारी देण्यासाठी न्यायालयानं मिलची रिकामी जागा लिलावाद्वारे विकण्यास परवानगी दिली होती. त्यानुसार दोन हजार चार साली लिलाव झाला. ट्रन्स एशिया कंपनीकडून जागा निवासी वापरासाठी अंतरिक्ष मल्टीकॉन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने विकत घेतली. या ठिकाणी कापड मिल सुरू असताना ही चिमणी बांधण्यात आली होती. त्यांच्या पायात दहा फूट दगडी बांधकाम तर वरच्या चाळीस फुटात विटा आणि जुन्या चुन्याचं बांधकाम आहे. या चिमणीचं अलीकडेच कंपनीनं स्ट्रक्चरल ऑडिट केलं होतं. चिमणी नैऋत्य दिशेला तीन फूट कलली होती. कंपनीनं हा अहवाल पालिकेस दिला. पालिकेने यावर ऑडिट केलं तेव्हा ही चिमणी पाडावी अशी नोटीस कंपनीला दिली होती. आज कंपनीनं मुंबईच्या बांधकाम पाडणाऱ्या कंपनीच्या माध्यमातून ही चिमणी आज पाडली गेली. सकाळी दहा वाजता एक मोठा जेसीबी लावून प्रथम पायाचा भाग खोदला आणि बाराच्या सुमारास ही चिमणी जमीनदोस्त झाली. या मैदानाजवळ सभा, प्रदर्शन, विविध कार्यक्रम होत असतात. यामुळे धोकादायक झालेली चिमणी पाडण्यासाठी सर्व कायदेशीर मार्गाचा अवलंब करून त्याच पाडण्यात आले. यावेळी अग्निशमन, रुग्णवाहिका, पोलीस, पालिका पथक बोलवण्यात आलं होतं. कोणतीही दुर्घटना न होता ते पाडण्यात आली. यासाठी जवळपास पंधरा लाख रुपये खर्च आल्याची माहिती कंपनीनं संचालक महेश भंडारे यांनी दिली आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.